आपला हा स्लॅब आहे तो फाय इंचचा स्लॅब असणार.
हो. होय.
ओके, तर त्याच्यामध्ये पण काय कॉस्ट कमी केली जाते का कशा प्रकारे?
नाही, स्लॅबमध्ये कॉस्ट कटिंगला काहीच ऑप्शन नाही. हां, तरी पण एक ऑप्शन आहे, म्हणजे आता आम्ही स्टील डिझाईन करून घेतो.
काहीच ऑप्शन नाही. सो जर तुमचा हॉल मोठा असेल तर बघा आता हा इथे ना बीम येतोय मध्ये. ओके, म्हणजे स्लॅब तर आहेच पण त्याच्याशिवाय हा एक बीम टाकलाय, म्हणजे ना पूर्णच्या पूर्ण एरियावरती असा लोड नाही येणार.
हो. लोड नाही. एवढा जास्त लांबी रुंदीला आपण स्लॅब दहा बाय बारा पर्यंत ठीक आहे, स्लॅब सिंगलमध्ये कास्ट होऊ शकतो. पण हा तर किती जवळपास पंधरा फूट बाय बारा तेरा फूट आहे, त्याला तेवढा नाही बिअर करू शकत.
ओके, आता एक हे बोलत होते की स्लॅबचं घर आणि जर आपण पत्रे टाकले, आता जे फायबरचे पत्रे येतात तर त्याच्यामध्ये कॉस्टिंगमध्ये किती फरक पडतो?
हां. हां. कॉस्टिंगमध्ये तसं जास्त नाही फरक पडत. समजा याला जर शंभर रुपये खर्च येत असेल तर त्याला साठ सत्तर रुपयापर्यंत तरी जाणारच, कारण शेवटी तुमचं भिंतीचं बांधकाम वाढतं, पत्र्याच्या खाली जी आयचं स्ट्रक्चर वगैरे असणार ते पण आहे.
हां,
आता त्याच्यामध्ये पण तुम्ही हेवी वापरणार, लाईट मिडल वेट वापरणार ते डिपेंड आहे. परत आता फायबरचे पत्रे त्याचं पण कॉस्टिंग सेमच जातं.
ओके
हो, आता आम्ही ॲव्हरेज काढलं तर स्लॅबला शंभर रुपये लागतात, तिकडे याला साठ सत्तर रुपये लागणार.
ओके, म्हणजे तुम्ही तेवढे पैसे वाचवू शकता, पण शेवटी स्लॅब स्लॅब आहे.
हां,
ओके, कारण कसं आहे एक मजबूती येते.
स्लॅब हो. हो,
आता इकडे माकडांचे एवढे त्रास आहेत. ओके, तर फायबरचे पत्रे आहेत मजबूत, आपण आत्ता त्यांना एक मार्केटमध्ये येऊन तीन वर्ष झाली आहेत ना.
तेच आहे. हां, बरोबर. हो.
ओके, तर अजून कंप्लीट रिपोर्ट आला नाही आहे.
हां,
ओके, पण येस आतापर्यंत तरी तग धरून आहेत, म्हणजे रुपेश तरी मी बघितले किंवा ज्यांनी ज्यांनी लावले आहेत, पण अजून रिपोर्ट यायला वेळ आहे.
बरोबर. हां, हो,
म्हणजे आठ वर्षानंतर काय होतं, दहा वर्षानंतर काय होतं, तर ते आता टाईमच ठरवेल.
तेच.
ओके, हां
आणि अजून एक स्लॅबचा तर हा बीमचा विषय झाला.
हां
जे आपलं स्लॅबची रेन्फोर्समेंट असते, आता आम्ही स्लॅबची डिझाईन करतो तर त्याच्यामध्ये आपलं दहा एम एम आणि आठ एम एमचं कॉम्बिनेशन करतो.
हां, स्टीलचं, हां
हां, स्टीलचं, जेणेकरून स्लॅबला मजबूती येते. त्यानंतर ज्या ठिकाणी आपले पाण्याची टाकी वगैरे स्टॅटिक लोड पूर्ण असतो त्या ठिकाणी आपण दहा एम एम आणि दहा एम एमचेच कॉम्बिनेशन घेतो, मेन बार डिस्ट्रीब्युशन बार.
हां ओके, राईट.
असं साधारण कोण करत नाही.
तर ते बघा, जिथे जिथे स्टील तुम्ही कमी करणार ना, स्टील एक्सपेन्सिव्ह आहे, सिमेंट एक्सपेन्सिव्ह आहे आणि आपले चिरे, ओके, जेवढे तुम्ही चिरे कमी करणार, स्टील कमी करणार आणि सिमेंट कमी करणार, पण तेच घराला मजबूती देतात, तेवढे तुमची कॉस्टिंग कमी होत जाणार.
हां हां, होय, एक्सपेन्सिव्ह आहे. हम्म. मजबूती देतं. हो, वाढत.